मित्रो नमस्कार. हा व्हिडिओ करण्यामागचा माझा हेतू अगदी स्पष्ट आहे. या राज्यात दोन हजार बावीस साली महासत्तांतर घडलं. महाविकास आघाडीचं भकास राजकारण संपवत भारतीय जनता पक्षानं पुढाकार घेत eknath shindeंच्या नेतृत्वात एक नवं युती सरकार सत्तेत बसवलं. सांगायचा मुद्दा असा की या नव्या सरकारचं नेतृत्व करणाऱ्या eknath shindeंची पाठी साफ कोरी होती. त्यावेळेला जनतेच्या मनात जशी उद्धव ठाकरेंबद्दल अडी होती अडीच वर्षाच्या कारभाराची, काहींच्या मनातले ते नंबर वन सी एमही असतील. आणि देवेंद्रजींच्या दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षांच्या कालावधीबद्दल काहींना आकस होता तर काहींना अभिमान होता. पण eknath shinde नावाचा एक शिवसैनिक खऱ्या अर्थानं राज्याच्या मुख्यमंत्रीपदी बसला आणि माननीय हिंदू हृदय सम्राटांचं स्वप्न साकार झालं. उद्धवजींनी बाळासाहेबांना दिलेला शब्द खऱ्या अर्थानं सत्यात उतरला. शिंदेंबद्दल कमालीची साशंकता असतानाही त्यांनी आश्चर्यकारकरित्या मुख्यमंत्रीपदावर मान ठोकली. जणू काही ते या पदासाठीच बनले आहेत. इतके दिवस ते प्रतीक्षा यादीवर होते आणि आता जे घुसले जात ते पार झेंडे गाडूनच सोडणार असा एकंदर त्यांचा कारभार दिसू लागला. रात्र रात्र जागून लोकांना न्याय देणारा, महत्त्वाचं म्हणजे जनसामान्यांना वेळ देणारा असा मुख्यमंत्री, कागदपत्रांचा फापट पसारा न मांडता कोणाकडे आहे रे ते काम, लाव त्याला फोन, असे थेट आदेश देत समोरच्याला अवघ्या पाच मिनिटात समस्यामुक्त करण्याचा हा नवा खाक्या महाराष्ट्राला जाम आवडला त्यांचा. महाराष्ट्राच्या मागच्या पासष्ट वर्षांच्या इतिहासात जनसामान्यांना एवढा वेळ देणारा हा पहिलाच मुख्यमंत्री असं काही पत्रकार खाजगीत बोलू लागले. त्यात काही चाय बिस्कुट गँगवालेही आहेत. अशा या धडाकेबाज मुख्यमंत्र्यांकडे अनेक खाती आहेत. नगरविकास, सार्वजनिक बांधकाम, राज्य सीमा सुरक्षा विभाग आणि त्याचबरोबर राज्य परिवहन विभागाचेही ते मंत्री आहेत. परिवहन मंत्री म्हणजे तो राज्य परिवहन महामंडळाचा अध्यक्षही असतो. तुम्हाला जर आठवत असेल तर महाविकास आघाडीचं सरकार पाडायला वापरलेल्या आयुधांमध्ये एक आयुध जे वापरलं गेलं ते राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा म्हणजे एस टी कामगारांचा संपसुद्धा होता. हे लक्षात घ्या. सहा महिने चाललेला हा संप का झाला? संप आणि काम बंद आंदोलनाचं हत्यार उगारण्यामागची पार्श्वभूमी काय? कोणामुळे हा संप चिघळला? या सगळ्या गोष्टींवर आपण सातत्यानं व्यक्त झालेलो आहोत. तशी प्लेलिस्ट आहे लढा विलिनीकरणाचा म्हणून माझ्या चॅनलवर तुम्ही बघू शकता. किंबहुना या संपाला चिरडून टाकण्याचा घाट घातला जात असताना मेनस्ट्रीम मीडियाकडून कोणीही कामगारांची बाजू मांडत नसताना aakar digi nine हे एकमेव यूट्यूब चॅनल होतं जे या कामगारांसाठी लढलं, सरकारला अंगावर घेतलं. परिवहन मंत्र्यांचे वांद्र्यातले गुंडपुंड असोत की काही बेरकी युनियन लीडरचे बगलबच्चे, नव्याने उदयाला येणारे काही विक्षिप्त पुढारी देखील माझ्या मागे नको ती लचंड लावू पाहत होते.
पण त्यांना आपण पुरून उरलो. जीवावर उदार होत एस टी कामगारांची बाजू मांडली, कारण हा असा एक वर्ग आहे की या वर्गावर सातत्याने अन्याय होत आलेला आहे, हे स्पष्ट दिसत होतं आपल्याला. मंत्री संत्री पुढारी यांनी राज्यातल्या एस टी डेपोंमधून एक फेरफटका मारला तर त्यांना इथलं दैन्य, इथली दुरावस्था नजरेला पडेल. अक्षरशः भंगारातही कोणी घेणार नाहीत अशा बसेस अशा बसेस घेऊन आमचे एस टी चालक वाहक ड्युटीवर बाहेर पडतात. डेपोंमध्ये प्यायच्या पाण्यासाठी चांगली सोय नाही आहे. हातपाय धुवायच्या टाकीतलंच पाणी हे लोक पितात. अठरा ते वीस वीस तास ड्युटी करून थकून भागून आलेला चालकाला वाहकाला आराम करायला रेस्टरूम नाही आहेत ना स्वच्छतागृह. पण राज्यकर्त्यांना दिसणार कसं हे सगळं? आपल्या ए सी केबिन बाहेर पडायचंच नाही आणि उंटावरून शेळ्या हाकायच्या, हे सगळ्यांनाच लागू होतं बरं का, नुसत्या महाविकास आघाडीतल्या लोकांसाठी नाही आहे. तर आज जे लोक सत्तेवर बसले त्यांनी मागच्या अडीच वर्षात एस टी कामगारांच्या पुढ्यात तुकडाच टाकलाय. अहो, ज्या आंदोलनामुळं महाविकास आघाडी सरकार घालवलं किंवा घालवलं जाण्यात मदत झाली, एक जनमत तयार झालं, त्या एस टी कामगारांना विलिनीकरण शक्य नाही म्हणताना तर मग सरकारी कर्मचाऱ्यांच्या ग्रेडप्रमाणे पगार का देत नाही, हा प्रश्न कोणी विचारला तर यांचं उत्तर परिवहन मंत्र्यांना विचारा म्हणून सांगितलं जातं. ते तेच देऊ शकतात जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत. संपकाळात एक लाख सहा हजार कर्मचारी एस टी महामंडळात कामाला होते. आज मागच्या दोन वर्षात काही कर्मचारी निवृत्त झाले आणि आज कर्मचारी संख्या शहाऐंशी हजाराच्या आसपास आली. म्हणजे महामंडळाकडचं मनुष्यबळ कमी झालं आहे. गाड्या भंगारच आहेत. आता काही इलेक्ट्रिक बसेस आल्यात म्हणे, पण त्यात त्या अगदी नगण्य आहेत संख्येने. बऱ्याचशा बसेस भाडेतत्वावर कंत्राटदारांकडून घेतलेल्या आहेत. आता हे कंत्राटदार कोण आहेत, त्यांचे राजकारण्यांशी नेमके काय संबंध आहेत, यावर बोललं तर महाराष्ट्रातला एक मोठा स्कॅम बाहेर येईल. पण बोलणार आहे आपण, सोडणार नाही यांना. डेपोत ना धड कॅन्टीन, ना धड टॉयलेट, ना रेस्टरूम. महामंडळाच्या मोक्याच्या ज्या मोक्याच्या ठिकाणच्या या प्रचंड मोठ्या जागा, हा सुद्धा काही मंडळींच्या इंटरेस्टचा विषय आहे. मला आज फक्त एवढंच तुमच्यासमोर मांडायचं की मागच्याच आठवड्यात महाराष्ट्रभरातल्या एस टी डेपोंना सदिच्छा भेटी देण्यासाठी मी एक दौरा केला होता. उत्तर महाराष्ट्र, नाशिक, पेठ, भिवंडी अशा काही डेपोंना व्हिजिट केली, काही लोकांशी बोललो. पण दरम्यान अचानक एक कृती समिती थेट मुख्यमंत्र्यांना भेटायला गेली. या समितीत त्याच जुन्या संघटना आहेत ज्यांच्यामुळं एस टी कामगारांचं वाटोळं झालं आहे. सगळ्याच मावा आघाडीतल्या घटक पक्षांच्या संघटना, एकमेव मान्यताप्राप्त संघटना राष्ट्रवादीची महाराष्ट्र एस टी कामगार संघटना, ठाकरे गटाची महाराष्ट्र एस टी कामगार सेना, काँग्रेस प्रणित इंटक, कास्ट ट्राईब, बहुजन, रिपब्लिकन अशा अकरा युनियन्सनी मिळून निवडणुकीआधी सरकारला कोंडीत गाठण्याचा डाव टाकत आपापल्या राजकीय हेतूनं हे आंदोलन पुकारलं आणि मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांनी त्यांना वेळ दिली, त्यांच्यासोबत एक बैठकही लावली. दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्यासोबत होते. आता या बैठक होत असताना भाजप पुरस्कृत दोन युनियन म्हणजे एकतर गोपीचंद पडळकरांची ती सेवा संघर्ष आणि गुणरत्न सदावर्ते यांची भारतीय जनसंघ, शिवसेनेची एस टी कामगार युनियन, राष्ट्रीय काम ती राष्ट्रीय कर्मचारी सेना, या तीन महत्त्वाच्या युनियन किंवा त्यांचे पदाधिकारी ना त्या आंदोलनात किंवा त्या कृती समितीत सहभागी.
नव्हतेच आहे. हे असं का? याचं उत्तर त्या त्या संघटनांचेच नेते देऊ शकतील आपल्याला. जर सरकार तुमचं आहे तर या सरकारकडून तुम्ही तुमच्या युनियनच्या बॅनरखाली का नाही कामगारांचा फायदा करून देत? अहो, जिथं मॅनपॉवर कमी आहे, जिथं चांगल्या बसेस नाही आहे, जिथं प्रशासनाकडून कामगारांची पिळवणूक केली जाते, त्यांच्यावर अनाडी कोर्टाचे नियम लावले जातात. यांचा अनाडी कोर्ट म्हणजे शिस्त आणि आवेदन पद्धती. परवा एका डेपोत <clears throat> एका कर्मचाऱ्याचा वाढदिवस साजरा केला आहे त्याच्या सहकाऱ्यांनी. केक कापला, टाळ्या वाजवल्या, ते हॅपी बर्थडे टू you वगैरे. मग कापलेला केक सगळ्यांनी वाटून खाल्ला तर डेपो मॅनेजरनी ज्याचा वाढदिवस होता त्याला मेमो दिला, वर पाचशे रुपयांचा दंड लावला. शिस्त व आवेदन पद्धती कशी अन्यायकारक आहे यावर मी संपकाळातही बरंच बोललेलो आहे. ते असे इन्सिडेंट घडतात, पण प्रशासनावर त्याचा काही फरक पडलेला नाही आपण बोलल्यानंतर पण. असो, तर मॅनपॉवर कमी, गाड्या सुस्थितीत नाहीत, वर प्रशासन कामगारांना शिस्तीच्या बडग्याखाली छळत असतं नेहमी. त्यात माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन योजना जाहीर केल्या, एक तर महिला सन्मान योजना, दुसरी अमृत ज्येष्ठ नागरिक योजना. या दोन्ही योजनांमध्ये प्रवास शुल्कात सवलती मिळाल्यानं प्रत्येक रूटवर प्रवासी वाढले, पण त्याचा बोजा भंगार गाड्यांवर आणि आधीच कमी असलेल्या मनुष्यबळावर आला. पण यावर उपाय म्हणून नव्या गाड्या काही सरकारने दिल्या नाहीत की एस टी कर्मचाऱ्यांची भरती केलेली नाही. आहे तेच लोक काम करतात, आहे त्याच गाड्या चालवत आहेत. अतिशय भंगार अवस्थेतल्या गाड्या. दर सहा महिला एक ठराविक आकडा निवृत्त होतोय कर्मचाऱ्यांचा, पण त्या रिक्त झालेल्या जागेवर नवा माणूस भरला जात नाही. या सगळ्या त्रुटींसह जे लोक इमाने इतबारे काम करतायत, म्हणजे त्यांच्यावरती अतिरिक्त कामाचा ताण वाढला आहे, बोजा वाढला आहे, तरी ते काम करतायत. पण त्यांची पगारवाढ करणं, जी कायद्याला धरून आहे ती पगारवाढ म्हणतोय मी. आमचे कर्मचारी बिचारे अवास्तव मागण्या करतच नाहीत. जो ड्यू आहे इन्क्रीमेंटचा तो मिळालाच हवा. पण पगारवाढ कसली करता? हजारो कर्मचाऱ्यांचे थकीत ड्यूज आत्ता आत्तापर्यंत दिलेले नाहीत, आत्तापर्यंत मिळालेले नाहीत. त्यावरही सरकार काहीच बोलत नाही. नवी भरती तर नाहीच नाही, नव्या गाड्या नाहीत, कामगारांना पगारवाढ पण नाही. पगारवाढ सोडा, पगारही वेळेवर मिळत नव्हता. जेव्हा सरकार काही रकमेची तरतूद करेल तेव्हा यांचा पगार होतो. बरं, हे ऐकून काय वाटतं तर सरकार महामंडळाला पोचतंय, म्हणजे जेव्हा सरकार पैसे देतं तेव्हा यांचे पगार होतात. अहो, मध्यंतरी बातम्या वाचल्या असतीलच तुम्ही, महिलांना आणि ज्येष्ठांना दिलेल्या सवलतींमुळे प्रवासी संख्या वाढली एस टीची आणि एस टीचं उत्पन्नही वाढले. मग हे उत्पन्न गेलं कुठं वाढलेलं? सरकार एस टीला दरमहा जी रक्कम देते ती भीक किंवा अनुदान नाही आहे, तर सरकारकडून ज्या सवलती जाहीर केलेल्या असतात, तशा या दोन स्कीम फुकट प्रवासाच्या, तशाच एस टीत आमदार, पत्रकार, अपंग अशा अनेकांना शुल्कात सवलती दिलेल्या आहेत. एकूण बत्तीस कॅटेगरीतल्या लोकांना तिकिटात सवलत आहे. या सवलतीचा जो डिफरन्स असतो ना, जी सूट मिळालेली असते, तो सरकारला एस टी महामंडळाला देणं अनिवार्य असतं. त्यामुळे सरकार जे देतं ते अनुदान नाही आहे, तर सरकारकडून जाहीर सवलतींचा हा परतावा असतो, पण तोही वेळेवर दिला जात नव्हता यापूर्वी. शिंदे सरकार जरा याबाबत सतर्क आहे.
ते आपल्या परीनं प्रयत्न करताना दिसतंय. पण त्यांच्याच पक्षाची युनियन या सगळ्या प्रोसेसमध्ये कुठे आहे? पडळकरांची युनियन कुठे गायब झाली? खुद्द गुणरत्न सदावर्ते कुठे गेले? कारण मावा आघाडीची सुपारी घेऊन काही लोक एस टीच्या नावाखाली आता आंदोलनं करतील, सरकारला अडचणीत आणतील, एक निगेटिव्ह वातावरण निर्माण केलं जाईल. पण जे सरकार लाडकी बहीण आणि तत्सम योजनांवर चार चार साडेचार हजार कोटी खर्च करायला बिनधास्त तयार असतं, जिथून फक्त मतं मिळणार आहेत, राज्याला महसूल नाही मिळणार. एस टीला सक्षम करण्यासाठी एक दहा हजार कोटींचं पॅकेज द्या जिथून तुम्हाला रेव्हेन्यू मिळतोय. बजेट सेशनमध्ये वित्तमंत्री अजितदादा यांनी एस टीसाठी एक रुपयाही ठेवला नाही, एकही एक रुपयाची तरतूद केली नाही. असेही ते एस टीला काही देण्याच्या विरोधातच आहेत. ते मागे वित्तमंत्री होते तेव्हाही तेच बोलले होते. पण यावेळेस निवडणुकांच्या तोंडावर सगळ्यांना खुश करताना जो मागत नाही आहे त्यालाही भरभरून देण्याचं या सरकारचं धोरण दिसलं. पण मुख्यमंत्र्यांकडे असलेल्या या खात्याला दादांनी फाट्यावर मारलं आहे. जे उद्या एस टीवरून रान पेटलं तर त्यात भरडले जाणार आहेत ते परिवहन मंत्री अर्थात राज्याचे सी एम eknath shinde. म्हणजे वरवर एकत्र दिसणारे हे नेते, ही महायुती ही सुद्धा आतून पोकळ आहे की काय, आणि शिंदे साहेबांना त्रास होईल असं धोरण, मुख्यमंत्र्यांना त्रास होईल असं धोरण राष्ट्रवादीच्या दादांचं आहे की काय, अशी शंका मनात आल्याशिवाय राहत नाही. मित्रो, एस टी ही महाराष्ट्राची जीवनवाहिनी आहे, लाईफलाईन आहे. त्या लाईफलाईनला बळकट करताना सरकारचा हात का थरथरत असतो? का नेहमी थरथरतो हा त्यांचा? सरकार मग ते कुठलंही असो, हात थरथरतोच का ते माहीत नाही. आज उफराटे अप्रोच दिसतात या लोकांचे. जे लोक तुमचे विरोधक आहेत त्या पक्षांच्या संघटना तुमच्याशी वाटाघाटी करायला तुमच्यासमोर टेबलवर बसतात का, कशासाठी? सत्ताधारी पक्षाच्या युनियन्स कुठे गेल्या मग? गवत उपटायला की उपटलेल्या गवताच्या भारे बांधायला? लाखभर एस टी कामगारांची स्वतःची मतं आहेत हो, त्यांच्या सगळे सोयऱ्यांची आणखीन मतं आहेत. तर ही सुद्धा एक वोट बँक आहे. पण या वोट बँकेकडे आजवर फक्त शरद पवारांचं लक्ष गेलं होतं. त्यांनी बरोबर युनियनच्या वर्धापन दिनाला हजेरी लावत, भाषणं ठोकत या वोट बँकेला झुलवत चुचकारत ठेवलं होतं. पण त्यांचा खरा चेहरा मागच्या त्या सहा महिन्याच्या संपाच्या काळात स्पष्ट झाला, उघडा पडला. तेव्हा विद्यमान सरकारनं या प्रश्नाकडे कसं पाहायचं यावर जरा गांभीर्यानं विचार करायला हवा. मित्रो, हा विषय दिसतो तितका सोपा नाही आहे, याला असंख्य कंगोरे आहेत. त्यावरही आपण पुढच्या काही एपिसोडमधून प्रकाश टाकणार आहोत. तुर्तास मी इथेच थांबतोय. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. तत्पूर्वी आपण सगळ्यांना एक विनंती करतो, बरेचसे लोक येतात, चॅनलवरचे व्हिडिओ पाहतात, त्यांना आवडतातही, पण ते व्हिडिओ बघितला की कार्यभाग संपला, चॅनल सबस्क्राईब करत नाहीत. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असतील तर ते तुमच्या मित्रपरिवारात फॉरवर्ड करत चला. याने तुमचं काही नुकसान होणार नाही, पण झालाच तर तो फायदा होईल आमचा, आणि आमचा फायदा म्हणजेच आम्हाला बळकटी, आणि हेच बळ घेऊन तुमच्यासाठी भांडण्याचं जे काही धैर्य एकवटतो ते याच जोरावर. त्यामुळं तेवढं लक्षात ठेवा. धन्यवाद, नमस्कार.